वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बापू, श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला वारंवार सांगतात, अर्जुना, तू मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैशेष्य युक्त वय वमात्मान मत्परायण. माझा भक्त हो, मलाच नमस्कार कर आणि तू माझ्यात युक्त होशील, म्हणजे माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही. इथंच नाही तर 18व्या अध्यायात देखील श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं आमतो सर्व पापेभ्यो मोक्ष मा शुच. तू भेऊ नको, मी तुला मोक्ष देतो आणि पण माझं भजन कर. मन मना भव मद्भक्तो मध्याजी माणूस करू, मला एकट्याला हे कर. आणि श्रीकृष्ण महाराजांना जे सांगितलं की ते म्हणले की मला कोण आवडतो, कोणचा भक्त आवडतो? अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, चतुर्विधा भजनते माम जना सुकृतीन अर्जुन. चार प्रकारचे भक्त मला भजतात. आर्तो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ. पण तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रिय ज्ञानी महम सच मम प्रिया. जो मला म्हणजे एकाग्रतेने तर झालाच, परंतु दुसऱ्याचा त्याच्यात संबंध येऊ न देता, म्हणजे नाही तर कसं आज सोमवारी एका देवाची भक्ती करायची, मंगळवारी दुसऱ्या देवाची भक्ती करायची, बुधवारी तिसराच, म्हणजे असं दररोज एक जर देव बदलीत राहिलो तर तसं नाही करायचं म्हणले. तर तसा भक्त मला आवडत नाही. कोणचा आवडतो मग? तो मग चतुर्विधा भजनते माम चतुर्विधा भजनते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरार्थी ज्ञानीचे भरता सेवा. पण तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष येते, एक भक्ती करणारा माझीच फक्त, तर मला आवडतो, नाही तर मग तो मला आवडत नाही. असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. पण अर्जुन म्हणला, ठीक आहे देवा, मी तुमची भक्ती करतो, परंतु त्याच्यात माझा काय फायदा आहे? ते म्हणले, अर्जुना, तुझा काय फायदा आहे? अर्जुना म्हणले, अर्जुना, तू तुझ्या मोक्षाच्या आडी येणारे सगळे कर्मबंधन मी नष्ट करून टाकतो. मी काय ते म्हणले, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तप्रतमश्नामि प्रयतात्मना. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् एतपश्यसि कौन्तेय तत्कुरु सोमदर्पणम. तर मी तर असं जर तू केलंस मला, तू काय केलं, जो खाताना, जेवताना, झोपताना माझं जर चिंतन केलंस तू, तर मी तुझे काय करीन, शुभाशुभ फलेरैवम मोक्षसे कर्मबंधने संन्यास युक्तात्मा विमुक्त माम पैसे. मी तुझ्या आड येणारे सगळे कर्माचे बंध नष्ट करून टाकेन. मोक्षाच्या आड येणारे जे कर्मबंध आहेत ते तुझे सगळे नष्ट करून टाकीन. आणि पुन्हा काय काय करीन, पुन्हा काय ते करशील करताना म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले मोक्षसे कर्मबंधे संन्यासी युक्ता विमुक्त माम पश्यसी. ते म्हणले मग माझं एकट्याचं का, सगळ्या लोकांचं करता, कोणाचं बी करता? ते म्हणले हो, समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषिस्ती प्रिया. सगळे भूत मला सारखे आहेत. समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषिस्ती न प्रिया हे भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. पण जो मला भजतो तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. मग अर्जुन म्हणला बाबा दुराचारी लोकांचं काय करतात? ते म्हणजे आपी चेत सुदुराचारो भजते माम नन्यभाग साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवस्थित वैसा. आणि पुन्हा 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 स्त्रियाचं, वैश्याचं, शूद्राचं काय करणार? ते म्हणले क्षिप्रम ते ते काय म्हणले साधू सम्यक क्षिप्रम, तो माणूस तात्काळ साधू होतो. जो मला दुराचारी बी असला आणि तो जर मला भजू लागला तर तो तात्काळ क्षिप्रम होते धर्मात्मा, त्याला शाश्वत शांती निगच्छती कौन्तेय प्रजानी नमे भक्त प्रणश्यती. पुन्हा म्हणले मामचं व्यभिचारेण भक्त मामचं मामी पार्थ्यपाश्रिते येपी शिवपापयन स्त्रिये वैश्यास्तदा शूद्रा स्तेपी अंती परांगती. स्त्रियाला, वैश्याला, शूद्राला सारखी गती मी देतो म्हणले अर्जुना. आणि मग काय म्हणले ब्राह्मणाचं काय? ते म्हणले अरे किम पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्त्या राजर्षे सता अनित्यम सुखम लोक मी मग प्राप्य भजस्व. अर्जुना, हा जे संसार आहे हा अनित्य आहे आणि असुखम आहे, म्हणून तू माझी भक्ती कर, तू मला भज आणि मन्मना भव मद्भक्तो मध्याजी नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते मामे प्रिय प्रतिजाने प्रियसी मी. तू मला भज, तू मला प्रिय होशील आणि मला तुझी प्राप्ती होईल, तुला माझी प्राप्ती होईल, याच्यात काही शंका नाही. म्हणून तू माझं चिंतन कर आणि अविचारी चिंतन कर. ठीक आहे. मग अर्जुन म्हणला ठीक आहे देवा, मी तुमचं चिंतन करतो, परंतु मी सदोदितच चिंतन करेन असं काय नाही.
का एखाबार मी मधातच चिंतन जर सोडून दिलं तर मग माझं काय होईल? ऐती श्रद्धा पेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धिम काम गतीम कृष्ण गच्छती. तर मग माझी काय गती होईल? काम गतीम कृष्ण गच्छती कच्चिनो भयष्ट चिना भ्रमियो नष्टती अप्रतिष्ठो महाभाव युमडो ब्रह्मणपती. माझे त्या ढग ढग जसे फुटून जातात तसं मी फुटून तर छिन्न विछिन्न होणार नाही ना? येतं. मग ते म्हणले, असा म्हणला तो अर्जुन. आणि ते म्हणला, अर्जुन देवा मा येतन मी संशय कृष्ण छेतो मरस्य शेषता तो धन्य संशय शास्य छेता न उपपद्धती. माझे हे संशय आहेत तर याचं जरा प्लीज कृपया माझ्या शंकाचं निरसन करा. मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. अर्जुना म्हणजे पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छती. तो म्हणले जो चांगलं काम करत असत तर तो कधीही दुर्गतीला जात नाही. आणि जो तू जरी मी मधातच चिंतन सोडलंस, चिंतन जरी सोडलंस तरी बी तू तुझं काही वाईट होणार नाही. तू प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. तू पुन्हा तुला मनुष्य जन्म भेटन आणि सुखी आणि श्रीमंत घरा सुखी आणि सुचिना म्हणजे पवित्र घरी तुला तुझा जन्म होईल. अथवा नाही तर अथवा बहु बहु अथवा योगिन्यामेव कुले भवती धीमताम यतदी दुर्लभताम लोके जन्म यदृशम. आणि हे जन्म नाही तर मग योग्याच्या घरी तुझा जन्म होईल. आणि हा जन्म नाही का अर्जुना फार फार महत्त्वाचा आहे. आणि तिथं तुला आता तू सोडलंस चिंतन तरी तुला ते चिंतन पुन्हा तुला आठवण तत्र बुद्धी संयोगम लभते पौरदेहिकम. आणि तिथं गेल्यावर तुला ही पुन्हा बुद्धी उपजत होई उपजन आणि पुन्हा तू माझं चिंतन करायला लागशील. तत्र बुद्धी संयोगम लभते पौरदेकम येत त्याचं तुझं होय संशोधो करू नंदन. आणि पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते हे शिपा. आता तू पूर्व अभ्यास केलेला होतास तर त्यामुळं तू त्याच्याकडे वडल्या जाशील त्या अभ्यासाकडं. पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते म्हणजे वडल्या जाशील हे सुपिसा जिज्ञासरूपे योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तू त्या चारी वेदाच्या ज्ञानाच्या पुढं जाशील. शब्द ब्रह्माती वर्तते, शब्द ब्रह्माती वर्तते.
ध्यत्य माणूस तू योगी संसिध किल्बिस अनेक जन्म संसिध ततो याती परामगती. आणि असं अनेक जन्म जातात अर्जुना आणि मग परामगती प्राप्त होती. तप म्हणून आणि माणूस तपस्वी होतो. मग माणूस तपस्वी होतो आणि तो तपस्वी कसा असतो माहिती आहे तुला? तपस्वी भ्यो योगी ज्ञानी भ्योपी म्हणतो दिक कर्मे भिचा तपो, कर्मे भिचा तपोयोगी, कर्मे भिचा तपोयोगी तस्मात योगी भाव अर्जुन. म्हणून अर्जुना तू काय कर, माझी भक्ती कर आणि त्या योगी हो. योगी, योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणे आणि योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. तर तू योगी हो, मनमना भव मद्भक्तो, मलाच माझी भक्ती कर, माझीच भक्ती कर आणि एकट्या मलाच नमस्कार कर आणि तू मला येऊन मिळशील, याच्यात संशय नाही अर्जुना, तुझं काहीच वाईट होणार नाही. मायबाबो, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेमध्ये सांगितले की जर तुम्ही थोडा थोडा जरी अभ्यास केला, थोडं थोडी जरी गीता पठण केलं आणि परमेश्वराचं चिंतन केलं तर हे चिंतन तुम्हाला पुढच्या जन्मात कामी येत आहे, पुढचं पुन्हा पुढच्या <coughs> जन्मात कामी येत आहे. आणि असं एखांबार जास्त चिंतन तुमच्याजवळ झालं की तुम्हाला परमेश्वर प्राप्ती निश्चित होऊ शकते. हा बाबा, काय का होईना परंतु गीतेचं पठण करा, परमेश्वराचं चिंतन करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि ह्या Deval official ग्रुपवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.